हॅलो हॅलो नमस्कार. चला, मला वाटते लाईव्ह सुरू झालेला आहे. जसं मुलांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला होता की परीक्षा पुढे जाणार का त्याच दिवशी होणार, या अनुषंगाने अनेक सारे मेसेज, कॉल तुम्ही पाहिलं. काल थोडासा वादविवाद पण या गोष्टीवर झाला अंतर्गत. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की थोडक्यात हा विषय थांबवणार आहे इथे. जवळपास हे तुम्हाला पण माहिती होतं की अपडेट येणारच लवकरात लवकर. त्याचे वेगवेगळे कारण होते, त्याची वेगवेगळ्या शक्यता होते की जे आपण नाकारू शकत नव्हतो. पण याच्यामध्ये आपण हे सांगितलं की तुम्ही एकवीस तारखेचाच अभ्यास, एकवीस तारखेला समोर ठेवूनच अभ्यास चालू ठेवा. तर एकंदरीत पाहिलं की आपण त्या दिवशी जे निवेदन दिलं होतं, जे मॉडर्न कॉलेजमध्ये जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये एका मुखाने सर्वजण बोलले होते की आम्हाला थोडाफार परीक्षा उद्या गेली तरी चालेल, पण त्याच्यामध्ये जागावाढ झाली पाहिजे वगैरे ह्या गोष्टी होत्या. तर ते मांडणी केली होती आणि जवळपास <clears throat> बॅकएंडला बरेच सारे काही प्रयत्न झाले आणि त्याच्या माध्यमातून रिझल्ट तुम्हाला आलेला आहे. आता हे कोणी केलं, कसं केलं, किंवा दोन फुटाच्या बाक्यावर बसून सांगितलं की मी सगळे सूत्र हलवले, असं फुकटच्या आभाळ हेपलायचं म्हणतं त्याला. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. एकंदरीत याचा कोणाचा काही विषय नाही, पण प्रत्येकाने प्रयत्न केला, त्या सर्वांना धन्यवाद. आणि ज्यांनी खास करून जे <clears throat> लोक पुढाकार घेऊन ज्यांनी आवर्जून दोन दोन चार चार दहा दहा वेळेस लोकांच्या भेटी घेतल्या त्यांनाही धन्यवाद. तर विषय परीक्षा फारच काही दिवसापूर्वी पुढे ढकललेली आहे. तर या दिवसामध्ये तुम्हाला काही संधी किंवा काही लाभ मिळाला का? तर काही विशेष आगळं वेगळं काही नाही, फक्त परीक्षा पुढे ढकलली एवढंच आहे. तर त्या ढकलण्याची काही कारणं आपल्यासाठी काही होते का? तर ते आपण पुढे एक महिना गेली असती किंवा त्याच्यामध्ये जर जागा वाढ, वय वाढ किंवा बाकीच्या गोष्टी झाल्या असत्या तर आपण ते फार लोकांनी आनंद साजरा केला असता. मग आता करायचं की काय?
सॉरी करायचा की नाही हा एकंदरीत सर्वांना तोच प्रश्न पडला. बट सांगणं एवढंच आहे, या वेळेमध्ये लवकरात लवकर जागावाढीसाठी काय प्रयत्न करता येतील ते प्रयत्न आपण लगेच सुरुवात केलेली आहे. कारण नोटिफिकेशन येऊन बराच वेळ झाला, तर हे नोटिफिकेशन सगळीकडे पोहोचलेलं आहे, माहिती झालेलं आहे, मुलांना पण माहिती झालं की परीक्षा पुढे ढकललेली आहे. आता <clears throat> जवळपास काही बोलणं झालं विद्यार्थ्यांसोबत, तर पोरांचं मत आहे की जागावाढ झाली पाहिजे. आणि जसं आपण सांगितलं होतं दोन हजार चोवीस पंचवीसचा जो या वर्षातल्या विद्यार्थ्यांना एक संधी उपलब्ध करून दिली पाहिजे, तर काहीच असंही मत आहे की जो दोन हजार पंचवीसला ज्या सरळ सेवेच्या परीक्षा होत्या त्या परीक्षांमधला पोलीस भरतीचा जो जी आर आला आणि त्यांना जी काही वयवाढ दिलेली आहे, ती संधी दिलेली आहे, त्याच्यामध्ये एक शुद्धीपत्रक काढून तसंच आम्हालाही द्या असे एकंदरीत मागणी आहे. आणि नक्कीच ते जर झालं तर अनेक मुलांचा त्याच्यामध्ये फायदा होईल सरसकट. कारण याच्यानंतर परत जागा वाढ हे आपलं सॉरी वयवाढीचा कोणी मुद्दा रेंगाळणार नाही किंवा तो तसाच काही घेऊन विद्यार्थी परत संभ्रमात राहणार नाही. त्याच्यामुळे तो विषय जर घेतला तर फारच सुंदर. तर माग मागणी एकंदरीत सर्वांची तीच आहे की लवकरात लवकर ह्या जागाही वाढल्या पाहिजे आणि तो वयवाढीचा तेही दोन्ही याचा समावेश झाला पाहिजे. तर याचा हे काही पुढे गेलेली परीक्षा आहे त्याचा नक्कीच फायदा होईल. आता त्या दिवशी एक अजून दुसरी पण परीक्षा आहे, तर त्या परीक्षेचा काय इम्पॅक्ट होईल किंवा काय ते बघता येईल येणाऱ्या काळामध्ये. किंवा तेच दुसरा जो <clears throat> मुद्दा आहे की त्या परीक्षा तर ते नॉर्मल आहे, ते मागे पुढे होऊ शकतं. पण एक्झामचा आता जी काही दिलेली आहे कंबाईनच्या डेट, त्या कंबाईनच्या डेट समोर ठेवून अभ्यास करा. आता जसं मी तुम्हाला टायटलमध्ये पण सांगितलं की आता याच्यामध्ये आपला कुठलाही काही बदल नकोय आहे. ती एक्झाम ही जी संधी आलेली आहे तुमच्या हातामध्ये, ती तुम्हाला संधीचं सोनं करायचं आहे. आणि आता जसं म्हटलं तुम्ही थांबायचं नाही, थकायचं नाही, फक्त आणि फक्त लढायचं आणि जिंकायचं, बस इतकं आहे. थांबू. आता मुलांना भेटीसाठी चाललोय, तर त्या काही मागण्या घेऊन आता जसं सांगितलं गेलं. आणि खास करून मी आमचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर पांडुरंग मानकीकर सर यांना धन्यवाद देईन, कारण त्या दिवशी ते तिथून आले, त्यांनी म्हणणं ऐकलं. सोबत महामंत्री आणि आमदार केनेकर सर, तर केनेकर सरांनी साहेबांनी यांनी सुद्धा <clears throat> तिथून आले, मुलांचं मत ऐकून घेतलं आणि त्याच्यावर मुलांना एक आश्वासन पण दिलं होतं की आम्ही लवकरच याच्यावर काही निर्णय घेऊ. तर या खास करून या दोघांना आवर्जून धन्यवाद देणार आहे आणि मुलांतर्फे सर्वांतर्फे, कारण यांनी या पुढाकार नक्कीच घेतला होता, तर हे त्यांचं श्रेय आहे असं म्हणता येईल. बाकीचं सोडून द्या की कोण काय हो ते आहे, बरोबर एक्झाम आहे.
तर बाकीचं तुम्हाला सर्व माहित आहे की काय काम चालू आहे, काय नाही, कोणी कसं काय केलं ते. असो, धन्यवाद. पुढे सांगतो तुम्हाला की काय होणार आहे जागेचं वगैरे. भेटू आपण पुन्हा. फक्त अपडेट राहत चला, सतर्क राहा, खोट्या आश्वासन किंवा खोट्यांपासून दूर राहा, नाहीतर लई फुक फुकटा कार्यक्रम लई आहे मार्केटमध्ये. जय हिंद.